आज आपण पाहणार आहोत जुन्या पद्धतीने बनवली जाते ती खपली गव्हाची खीर. हिवाळ्यासाठी अत्यंत पौष्टिक अशी ही खीर आहे. इथे मी एक वाटी खपली गहू घेतलेले. या खपली गव्हांना थोडंसं हात ओलसर करून ओलसर करून घ्यायचे आहे आणि एका पसरट भांड्यामध्ये पंधरा मिनिटांसाठी ठेवून द्यायचे आहे. पंधरा मिनिटांनंतर हेच गहू आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून दळून घ्यायचे आहेत, असे मोठे मोठे. सोबतच या खिरीमध्ये ॲड करण्यासाठी लहान एक वाटी मी ओले खोबरे घेतलेले आहे. कुकरच्या भांड्यामध्ये आता आपण पाणी ॲड करणार आहोत. पाण्यामध्ये एक चमचा तांदूळ ॲड करून घ्यायचे आहे आणि ते मिश्रण गॅसवरती उकळण्यासाठी ठेवणार आहोत. जोपर्यंत कुकर कुकरमधले पाण्याचे मिश्रण उकळत आहे तोपर्यंत मी ओलं खोबरं इथे कापून घेतलेलं आहे. मिश्रण छान उकळल्यानंतर आपले जे गहू होते मिक्सरमधले जाडसर असे दळून घेतलेले ते ॲड करून घ्यायचे आहेत आणि पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये गहू छान अशा पद्धतीने मऊसूत असे शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं पाहतच असाल. आता या खिरीमध्ये ॲड करण्यासाठी ओले खोबरे सुद्धा मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत. मनुके आहेत, काजू, बदाम आपल्या चॉईसनुसार आवडते ड्रायफ्रूट्स आपण ॲड करू शकतो. सोबतच इथे मी वेलची पावडर चार चमचे या मिश्रणात ॲड केलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स आणि ओल्या नारळाचा किस इथे मी ॲड करून घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ओली खजूरसुद्धा मी इथे लहान एक वाटी ॲड करून घेतलेले आहेत, त्यातल्या बिया वगैरे काढून, आणि छान सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता आपण या मिश्रणात चवीनुसार गूळ मिक्स करून घेणार आहोत. गूळ तुम्ही तुमच्या चवीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. सोबतच या मिश्रणात खसखस आपली तीन चमचे ॲड करून घ्यायची आहे आणि तुम्हाला हवी असेल तर खसखस ड्रायफ्रूट्स तुम्ही तुपावर भाजून सुद्धा याच्यामध्ये मिक्स करू शकता. मी अशीच मिक्स करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला दोन ते तीन चमचे मोठे असे तूप ॲड करून घ्यायचे आहेत. या मिश्रणात आता आपण तूप ॲड करून घेणार आहोत आणि लास्ट स्टेजला म्हणजे पूर्ण खीर तयार झाल्यानंतर लास्टला आपण याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि सोबतच मीठ एकजीव झाल्यानंतर पाच मिनिटांनी याच्यामध्ये दुधाचा वापर करून घेणार आहोत. ज्या वाटीच्या साह्याने गहू घेतलेले त्याच वाटीच्या साह्याने दोन वाट्या इतपत दूध ॲड करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हिवाळ्यासाठी अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्ही इथं पाहत असाल आपलं तूप ॲड करून झालेलं आहे, चवीनुसार मीठ ॲड करून झालेलं आहे आणि सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर दोन वाट्या इतपत आपण दूध ॲड करणार आहोत आणि खायला तयार होते ही आपली पौष्टिक अशी गव्हाची खीर.
रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.